नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी तरीदार अशी चविष्ट चमचमीत ती म्हणजे पुणेरी मिसळ. मिसळ म्हटली की सगळ्यांच्याच आवडते. तर चला जास्त काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर इथे मी घेतलाय कुकर. कुकरमध्ये आपण आता मटकी घालणार आहोत. मटकी अगोदर स्वच्छ अगदी धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने, नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचं. पाणीचं प्रमाण असं काहीच नाहीये, तुम्ही जास्त प्रमाणात पाणी घातलं तरी चालेल, कारण आपण तो रस्सा आपण तो घेणारच आहोत मिसळमध्ये. हे सगळं पाणी घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय करायचे, थोडंसं मीठ घालायचे आणि जराशी हळद. कुकर बंद करायचे आणि फक्त एक शिटी द्यायची, कारण का मटकी आपल्याला जास्त शिजवायची नाही. फक्त पन्नास टक्के मटकी शिजली की पुरेशी आहे. तुम्ही हवं असल्यास पातेल्यात सुद्धा शिजू शकता. आता जोपर्यंत मटकी शिजते तोपर्यंत छानसा आपण मसाला बनवणार आहोत. मसाला म्हणजे अगदी उत्तम, याच मसाल्याने मिसळ छान बनणार आहे. इथे तवा घ्यायचा त्याच्यावरती किंवा पॅन घ्यायचा. मी ते पॅन घेतले, तेल गरम करायला ठेवायचे. इथे मी घेतले सुके खोबऱ्याचे काप. आता तुम्हाला जर हवं असेल, तुमच्याकडे जर किसलेलं खोबरं असेल ते घेतलं तरी चालेल. मंद आचेवर छान असं अगदी व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचे. अशा प्रकारे भाजलं गेलं की अगोदर खोबरं काढून घ्यायचे, नाही तर दुसऱ्या मसाल्याबरोबर ते जास्त भाजलं जातं. खोबरं भाजलं गेलं. आता बघा इथे मी सुक्या मिरच्या घेतल्यात अगदी बेडकी, त्याच्याने रंग छान येतो. दहा बारा अशा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आणि दोन तीन तुकडे असे आल्याचे घ्यायचे, एक कांदा घ्यायचा लांबसर कापलेला. त्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला चांगला व्यवस्थित मंद आचेवर छान असं आपण भाजून घ्यायचे. अगदी हा अशा प्रकारे भाजायचा की त्यामुळे की तो करपता कामा नये. छान असा भाजला गेला की त्याला काढून आपण थंड करून वाटून घ्यायचे. कुकरचं प्रेशर प्रेशर काढल्यानंतर बघा मटकी छान शिजली गेले. आता हे मटकी आपण गाळून घ्यायची, पाणी बाजूला करायचं त्याचं म्हणजे रसा, आणि मटकी बाजूला ठेवायची. पटकन आपण कढईमध्ये आता फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये अगदी जास्त प्रमाणात जरा तेल घालायचं, कारण का मिसळ म्हटली की तेल थोडंसं जास्त प्रमाणात येतं. तेल गरम झालं की राई टाकायची, थोडीशी तडतडली की जिरं टाकायचे. दोन्ही वस्तू चांगला अगदी तडतडला गेला की आपण त्याच्यामध्ये टाकायच्या हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. हवं असलं तर टाका, जर जास्त नाही खाल्लं तर ते टाका, पण जरा चांगलं लागतं, थोडं तिखटही होतं. कढीपत्ता टाकायचे आणि त्याचबरोबर टाकायचे एक मोठासा कांदा बारीक चिरलेला. हा कांदा चांगला अगदी लवकर व्हावा म्हणून काय करायचं माहिती आहे का, ही टिप्स लक्षात ठेवायची की आपण मीठ टाकायचं, म्हणजे लगेच कांदा परतला ना तुम्ही दोन तीन मिनिटांनीच अगदी तो कांदा छान असा अगदी व्यवस्थित पिंक गुलाबी असा होतो. बघा कांदा छान अगदी मस्त छान झालेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण टाकणार आहोत टोमॅटो. एक मोठासा टोमॅटो घ्यायचा, बारीक चिरून तो टाकायचा आणि नंतर पुन्हा त्याला परतायचं. टोमॅटो जरा गळावं म्हणून आपण काय करायचं, थोडंसं झाकण देऊया, म्हणजे लगेच जरा थोडासा गळेल. दोन मिनिटं झाले की बघा अगदी टोमॅटो चांगला अगदी गळलं गेलंय. तर काय करायचं, थोडं पुन्हा त्याला परतून घ्यायचं. आता आपण मसाले टाकायचे. मसाला सगळ्या अगोदर लाल तिखट टाकायचे, त्याचबरोबर जराशी टाकायची हळद, धणेपूड टाकायचे आणि कश्मीरी लाल तिखट टाकायचे. कश्मीरी लाल तिखट आणि बेडकी मिरची याच्याने अगदी रंग मस्त सुरेख येईल. आता हे सगळं पुन्हा परतून घ्यायचे. परतल्यानंतर आपण काय करणार, चांगला परतला गेला मसाला की ना अगदी चांगला चांगला परतायचा मसाला, म्हणजे जितका मसाला परततो तितकी मिसळ मात्र चांगली बनते. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं तो सगळा मसाला याच्यामध्ये घालायचा.
अगदी घातल्यानंतर हा सुद्धा हे सुद्धा वाटण ना त्या मसाल्याबरोबर चांगलं अगदी परतून घ्या. आपण भाजून जरूर घेतलं होतं पण त्याच्याबरोबर अगदी चांगलं अगदी परतून घ्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत म्हटलं तरी हरकत नाही. चांगला मसाला अगदी भाजला गेला की आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं राहिलं होतं त्यात मी थोडंसं कोमट पाणी टाकलं आणि ते टाकलंय. त्यानंतर पाणी एक ते मी गरम अगदी करायला ठेवलंच होतं, कधीही ना थंड पाणी टाकू नका. गरम पाणी टाकलं की रंग त्याला तरीला तो अगदी मस्त सुरेख येतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणेरी अगदी मिसळ म्हटली की गोडा मसाला अगदी सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याच्याशिवाय आपली मिसळ बनत नाही. गोडा मसाला टाकायचे आणि नंतर अशा प्रकारे थोडंसं असं हलवून नंतर आपण त्याला थोडं शिजू द्यायचे. हवं असेल त्याला झाकण देऊन द्या. तोपर्यंत आपण इथे ना अगदी मस्त अगदी बटाट्याची भाजी बनवायची. बरेच जण पोहे सुद्धा बनवतात, तुम्हाला हवे असेल तर पोहे सुद्धा बनवू शकता. तवा गरम करायचे, राई टाकायची, जिरं टाकायचे, त्याचबरोबर टाकायचे हिरव्या मिरच्या, थोडंसं टाका त्याच्यामध्ये हिंग टाकायचं जरासा. हे सगळं टाकलं की जरासं टाका कढीपत्त्याची पानं. आता ही फोडणी जर झाली की थोडीशी परतून घ्या. जराशी परतली गेली की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे जरासा हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक कांदा टाकलाय मी बारीक चिरलेला, नाही टाकला तरी हरकत नाही, पण कांदा टाकल्याने जरा बटाट्याची भाजी जरा आणखीन छान वाढते सुद्धा आणि जरा चांगली लागते. कांदा थोडासा परतायचे आणि त्याचवेळी आपण आता काय करूया, इथे सुद्धा आपण त्याचप्रमाणे मीठ टाकायचे, म्हणजे कांदा थोडा लवकर होईल. थोडासा लवकर झाला तर आपण आता काय करूया, तोपर्यंत ना इथे आपण मिसळ आपण ठेवली होती ती पाहूया. थोडीशी ती शिजलेली आणि आता आपण त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जी मटकी आपली आहे ती सगळी याच्यामध्ये घालायची. आता फक्त ह्याला अगदी चांगलं त्याला अगदी मंद आचेवर अगदी मीडियम ठेवा, नाही तर शिजू द्या. तोपर्यंत बटाट्याच्या भाजीमध्ये आपण त्या ठिकाणी वळूया. अगदी ही फोडणी झालेली आहे आणि आता आपण उकडलेले बटाटे मी तीन घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, ते त्याच्या त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. परत्या परतल्यानंतर बटाटे थोडेसे चांगले शिजावे म्हणून जरासा पाण्याचा हक्का मारायचा, शिंतोडे म्हणजे काही ते मारल्यानंतर थोडंसं परतायचे आणि ते थोडेसे आपण काय करायचं, पावभाजीच्या स्पॅचने दाबून टाका, म्हणजे जरा भाजी ना आणखीन चांगली लागते. अशा प्रकारे दाबले गेलं म्हणजे आपली आता भाजी अगदी छान अशी झालेली आहे. कोथिंबीर टाकली, बटाट्याची भाजी झाली. आता मिसळी झाली असेल कारण का त्याला मी कमीत कमी सात आठ मिनिटं चांगलं अगदी शिजायला ठेवलं. बघा तरी अगदी मस्त अगदी सुरेख रंग आलेला आहे. कोथिंबीर टाकले, पटकन आपण आता मिसळ खाण्यासाठी रेडी झाले. ताट सजवायला सुरुवात करूया. सगळं काही ताट सजलेलं आहे तर अगोदर एखादी प्लेट किंवा काही वाटी घ्यायची, बटाट्याची भाजी अगोदर टाकायची जितकी तुम्हाला हवी असेल. फरसाण अगदी जास्त प्रमाणात टाका, मला सुद्धा फरसाण घातलेली खूप भरपूर आवडते. त्यानंतर आपण त्याच्यावरती टाकायची जी मटकी आपण केलेली आहे ती टाकायची. अगोदर मटकी टाकायची आणि त्यानंतर ना जो आपला रस्सा आहे तो टाकायचा. रस्सा काही एक पळी दोन पळी टाकलं तरी चालेल, अगदी त्यात टाकायचा. टाकल्यानंतर सगळं अगदी रस्सा टाकला की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे. इथे ना तुम्ही टोमॅटो टाकले, बारीकचा चिरलेला होता तर विचार केला की त्याच्यावरती टोमॅटोही टाका. जर तुम्हाला टोमॅटो घालायचं नसेल तरी हरकत नाही.
टोमॅटो बारीक चिरलेला घालायचे, मग कांदा कोथिंबीर जी आहे ती टाकायची. सगळं झालं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यावर टाकायची ती तरी असते ना, अगदी लालसर अगदी मस्त, ती टाकायची. अगदी मस्त ती अगदी छान अशी चविष्ट अशी आपली बघा मिसळ रेडी झाली. त्याच्यावर ठेवायची पाव. ताट बघा सगळं सजलेलं आहे, आपण मिसळ रेडी केली आहे, तरीसुद्धा ठेवली, फरसाण दही अगदी महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर लिंबू. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.